चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आहे चौथा गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातला. अशी मी पूजा फोटो घेतली, मी पूजा करून दाखवणार आहे. रांगोळी, तीर्थ, पंचामृत करून घेतली. ही लक्ष्मी मातेचा अभिषेक करण्यासाठी पाणी, चौरंग, ही पाच फळं, नारळ, लक्ष्मी मातेची मूर्ती आणि इथे असं कळश मांडून घेतली मी. हळद कुंकू स्वास्तिक काढून घेतले. कवड्या आहेत माझ्याकडे, मी कवड्या पण घेतली. दूध लक्ष्मी मातेला ठेवण्यासाठी, परत हे आरतीचं साहित्य, मंगळसूत्र, हे हार, गंधगोळी ही सगळी मी घेतली. ते बघा नवीन मी मुकुट आणलेले, ते मुकुट घेतले देवीचं. आणि हे वस्त्र पण आज ग्रीन कलर घालणार आहे मी. आणि ही पानं, फुलं, ते खाली फुलं आहेत, हे सगळं साहित्य घेतले मी. मी पूजा करून दाखवते. हे बघा मी असे तांदूळ घातले आणि ह्याचे ना अष्टकमल बनवायचं कळसासाठी. आणि हे बसत नाही म्हणून मी असं ह्याच्यावरती ठेवून घेते. आणि अष्टकमलवरती पण हळद कुंकू घालायचं. आपण कळस पूजा मांडतो ना त्याचप्रमाणे. हे हाईट लागते, माझं हाईट कमी आहे तांब्याचं, म्हणून मी असं ठेवून घेतले. खाली असं न काही ठेवता नाही ठेवायचं. हळद कुंकू, पैसा तांदूळ, मी हळद कुंकू आणि पाच प्रकारची ही घेतली पानं आणि हा तांब्या, नारळ, नारळ नारळाला मी नवीन मुकुट लावून घेते. मस्तच बसले बघा. श्री लक्ष्मी माते, श्री लक्ष्मी माता, श्री महालक्ष्मी माता, श्री महालक्ष्मी. इथे छोटी लक्ष्मी माता मी पितळेची माझ्याकडे आहे, मी ती हे करून ठेव घेणार आहे पूजा करून. तांदूळ घालून लक्ष्मी मातेला हार, इथे विड्याची पानं, ओटीचं. इथे माझ्याकडे कवडे आहेत, मी कवड्या पण ठेवून घेतले.
मी अशी पूजा मांडून घेतली महालक्ष्मी मातेची. नवीन मुकुट आहे, फळं ठेवले, समई, इकडे रांगोळी, माझ्याकडे फुले होती. माझी ही आजची देवाची पूजा गणपती बाप्पाला मी इथे मंदिरात आणि आजची देवाची पूजा आहे ही गुरुवार, चौथा गुरुवार. आणि इकडे स्वामी महाराज. झाली माझी पूजा, आरती सगळं झाले. सर्वांना शुभ गुरुवार सर्वांना. आणि माझी मार्गशीर्ष महिन्यातली पूजा झाली मांडून, नैवेद्य हे झालं. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा माझा व्हिडिओ कसा वाटला आणि माझा व्हिडिओ कुठल्या व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडतो कशावर ते मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. चला नवीन व्हिडिओसह परत मी तुम्हाला भेटते. Bye bye.